नाशिक जिल्ह्यामध्ये महायुतीमध्ये शिंदेंची शिवसेना मोठा भाऊ असल्याचा दावा सेनेनं केलेला आहे. भाजप आणि अजित पवारांच्या राष्ट्रवादीचे आमदार असलेल्या जागेवर सुद्धा शिंदेंच्या शिवसेनेनं दावा केल्यानं विधानसभा निवडणुकीपूर्वी महायुतीमध्ये रस्सीखेच सुरू झाली आहे. बघूया.
लोकसभा निवडणुकीमध्ये भाजपनं नाशिकच्या काळाराम मंदिरात नतमस्तक होत प्रचाराचा शुभारंभ केला होता. मात्र आता याच नाशिकमध्ये शिंदेंच्या शिवसेनेनं आक्रमक होत आपला दावा ठोकायला सुरुवात केली आहे. नाशिकमधील पंधरा पैकी सात जागांवर शिंदेंच्या शिवसेनेचे जिल्हाध्यक्ष अजय बोरस्ते यांनी दावा केलाय. महायुतीचं सरकार आणण्यासाठी शिंदेंच्या शिवसेनेच्या चांगल्या उमेदवाराचा शोध घेत विजयी होण्याचा निकष लावलाय. सध्या नाशिक मध्यमध्ये देवयानी फरांदे, नाशिक पश्चिममध्ये सीमा हिरे या भाजपच्या आमदार आहेत. तर राखीव असलेल्या देवळाली आणि दिंडोरीमध्ये अजित पवारांच्या पक्षाच्या सरोज आहिरे आणि नरहरी झिरवाळ असे दोन आमदार आहेत. तर मालेगाव बाह्य, नांदगाव, देवळाली, दिंडोरी, इगतपुरी आणि नाशिक मध्य आणि नाशिक पश्चिम या जागांवर शिंदे गटानं दावा केलाय.
खरं तर नाशिक हा शिवसेनेचा बालेकिल्ला आहे. इगतपुरी असेल, देवळाली असेल, दिंडोरी असेल, चांदवड असेल अथवा नाशिक शहरातील मध्य असेल, पश्चिम असेल, हे मतदारसंघ या ठिकाणी शिवसेनेने एक वेगळं शाखांचं जाळं केलं आहे. या ठिकाणी चांगल्या कार्यकर्ते शिवसेनेचे आहेत, शिवसेनेचं काम आहे. त्यामुळे ह्या आणि या ठिकाणी आमचे चांगले प्रबळ असे उमेदवार सुद्धा आहेत, त्यामुळे यांना संधी मिळाली पाहिजे.
जागा वाटप होण्यापूर्वीच महायुतीमध्ये जास्तीत जास्त जागा मिळवण्यासाठी रस्सीखेच सुरू झाली आहे. थेट सात जागांवर शिंदेंच्या शिवसेनेनं दावा केल्यामुळे महायुतीमध्ये मोठा पेच निर्माण होण्याची शक्यता आहे. नाशिकचे प्रमुख पदाधिकारी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची भेट घेत सरकार आणण्याच्या दृष्टिकोनातून आपली बाजू भक्कमपणे मांडायला सुरुवात करणार आहेत.
भारतीय जनता पार्टी असेल, एन सी पी असेल, अगदी आर पी आय असेल, तर सर्व पक्षात हे इच्छुक उमेदवार असू शकतात. सर्वांचा उद्देश एकच असला पाहिजे की महायुतीचं राज्य या maharashtra त आलं पाहिजे, हा भगवा हा विधानसभेवर डौलानं फडकला पाहिजे. त्यामुळे असा आग्रह न करता ज्यांच्याकडे चांगला उमेदवार आहे त्याला संधी देऊन महायुतीचं राज्य आणणं ही आपली पहिली प्रायोरिटी असेल.
लोकसभेत शरद पवारांनी उमेदवार उभे करण्यात खेळी केली होती. तो अनुभव पाहता आताही शरद पवार यावेळेस साधे सालस आणि लोकांना भावणारे चेहरे शोधतील असा कयास आहे. त्याच पद्धतीनं महायुती सुद्धा व्यूहरचना करताना दिसते. अधिकाधिक जागा मिळाव्यात या दृष्टिकोनातून प्रत्येक जिल्ह्यातून आता अधिकाधिक जागेचे दावे केले जात आहेत. मात्र यामध्ये महायुतीतील तीनही पक्ष किती यशस्वी होतील हे येणारा काळच सांगेल. योगेश खरे, zee चोवीस तास, नाशिक.
Zee चोवीस तास.